इचलकरंजी येथील तोडकर मळा येथे बोर व महावितरण नूतन खांब यांचे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते उद्घाटन. आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांच्या स्थानिक विकास निधीतून तोडकर मळा इचलकरंजी परिसरातील बोरच्या उद्घाटनाचा व महावितरणच्या नूतन खांब उभारणीचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्याचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेबांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित प्रमुख मान्यवरांनी आपल्या भाषणातून या उपक्रमाच्या महत्त्वावर भर दिला. त्यांनी सांगितले की पाणी व्यवस्थापन आणि वीज पुरवठा सुधारणा हे स्थानिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या प्रकल्पांमुळे गावातील जीवनमान सुधारण्यास मदत होईल. उपस्थित ग्रामस्थांनीही या कामाबद्दल समाधान व्यक्त केले आणि आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे साहेब यांचे आभार मानले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, भाजपचे अध्यक्ष अमृत भोसले, पापालाल मुजावर, नंदू पाटील, राहुल गाट, किशोर पाटील, प्रमोद बचाटे, अनिकेत पाटील, सागर कम्मे, तौफिक मुजावर, शशिकांत नेजे, तानाजी कोकितकर, अमोल जाधव, मल्हारी सोलगे, शिवाजी पवार, सीमा कमते, घाडगे साहेब, महानगरपालिकेचे बेग साहेब, राजू दरिबे, विजय लवटे, छोटू चौगले, आसिफ मुजावर, डॉक्टर मुजावर, आनंदा पाटील, सदाशिव मिठारी, चांद नधाप यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता नितीन बागे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.